नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपले भारतीय अंतराळवीर Shubhanshu Shukla 18 दिवसानंतर पुन्हा पृथ्वीवर परतलेले आहेत. अंतराळात भ्रमण करणे किंवा फिरणे म्हणजे एक प्रकारचे युद्धच असते. सुनीता विल्यम्स ही नासाकडून गेलेली मूळ भारतीय वंशाची महिला अनेक महिने नव्हे तर जवळपास 2 वर्ष अनेक व्यत्ययांविना अंतराळात राहिली होती. पण आपले भारतीय अंतराळवीर शुभांशु फक्त 18 दिवसातच परतले. त्यांचे या भूतलावर स्वागत आहे. या 18च्या आकड्याला मोठे महत्व आहे. कुरुक्षेत्रावर महाभारताचे युद्ध सुद्धा एकूण 18 दिवसच चाललेले होते. श्रीमद भगवद्गीतेचे अध्याय सुद्धा 18 आहेत. विशेष म्हणजे यातील शेवटचा विश्वरूप दर्शन अध्याय आहे. म्हणजेच आपले भारतीय अंतराळवीर खऱ्या अर्थाने विश्वरूप दर्शन करून आले आहेत असे म्हटले तर काही वावगे ठरणार नाही. जरा पाठीमागे गेले तर असे लक्षात येईल की पाकिस्तान सोबत भारताची पहिली लढाई 1965 सालामध्ये 18 दिवस चालली होती. अशा आणखी अनेक घटनांची नोंद आपल्याला 18च्या आकड्यासोबत करता येईल. त्यामुळेच अंतराळात जाऊन आपला भारत देश कसा दिसतो असा प्रश्न आपल्या आदरणीय आणि माननीय पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी तेव्हाच्या अंतराळवीर राकेश शर्माला विचारला होता. नेमका तोच प्रश्न आपल्या आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही विचारला. तेव्हा सुद्धा दोन्ही अंतराळवीरांचे उत्तर एकच होते, ते म्हणजे प्रिय आमचा भारत देश किती महान आहे आणि सुंदर आहे हे आम्ही अंतराळातून पाहत आहोत. म्हणजे सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. तसे पाहायला गेले तर अंतराळाची सफर तितकी सोपी नसते, कधीच नसते. त्यासाठी फार मोठी तयारी करावी लागते. आयुष्यातील वर्षानुवर्षे त्या तयारीसाठी द्यावी लागतात. तरीही भारताने या बाबतीत मारलेली मजल निश्चितच आपली मान अभिमानाने उंचावणारी आहे. या अंतराळ भ्रमणामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील अनेक गोष्टी आणि आपल्या मानवजातीतील अनेक लाभदायक गोष्टी आपल्याला स्पष्टपणे कळतात. आपण पृथ्वीवर राहूनही अंतराळाचे अवलोकन केल्यावर आपल्याला त्याच्या भव्य दिव्यपणाची प्रचिती येते आणि आपण कल्पनाही करू शकत नाही एवढ्या अनंत बाबी दुर्बिणीद्वारे किंवा दुर्बिणीशिवाय आपण अनुभवू शकतो. अशा या अंतराळातून परत आलेल्या आपल्या भारत सुपुत्र शुभांशु यांची निरीक्षणे आणि त्यातून होणारे फायदे आपल्या देशासाठी निश्चितच सुखदायी आणि सर्व फलदायी ठरतील यात शंका नाही. भारताने केलेली अंतराळाबाबतची प्रगती सर्वश्रुत आहे. विशेष म्हणजे या प्रगतीमध्ये तथाकथित अत्यंत प्रागतिक देशांनी पुकारलेल्या असहकारामध्येही भारताचे आपले भारतीय वैज्ञानिक आपल्या देशाचा झेंडा उंच फडकवण्यासाठी सदैव कार्यतत्पर असतात, हेच या अंतराळात स्वारीतून दिसून आले आहे. त्यासाठीच अंतराळवीराच्या पाठीमागे जी विज्ञानाची शक्ती आहे तिलाही नमन करूया आणि या शुभ घडीला शुभांशू यांचे पृथ्वी तलावर स्वागत करूया. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.